आम्हाला कुणी पिण्यायोग्य पाणी देतं का, हा प्रश्न विचारण्याची पुणेकरांवर वेळ आली आहे. जीबीएसच्या पार्श्वभूमीवर तपासणी करण्यात आलेल्या पाण्याचे तब्बल 138 नमुने पिण्यायोग्य नसल्याचा अहवाल महापालिकेच्या आरोग्य विभागानं दिला आहे. पाहूयात. पुणेकरांनो, तुम्ही पिताय दूषित पाणी? 138 पाणी पुरवठा केंद्रावरील पाणी दूषित. पुणेकरांचं आरोग्य धोक्यात. पुणेकरांनो, तुम्ही पित असलेलं पाणी शुद्ध आहे का याची पुन्हा एकदा खात्री करा, कारण पुण्यातील 138 केंद्रांवरचं पाणी दूषित असल्याची माहिती समोर आली आहे. दूषित पाण्यामुळे पुण्यात जीबीएस आजाराचा उद्रेक झाला. अनेकांना आपला जीव गमवावा लागला. ज्या पाण्याला जीवन म्हटलं जातं त्याच पाण्यामुळे पुणेकरांचा जीव धोक्यात आलाय. जीबीएसच्या उद्रेकानंतर पुण्यातील पाण्याची तपासणी मोहीम राबवली जाते. खडकवासला धरण, शहरातील विहिरी, आरो प्लांट्स आणि टँकर्स अशा विविध ठिकाणच्या पाण्याचे नमुने घेण्यात आले. 7195 नमुन्यांपैकी 138 ठिकाणचं पाणी पिण्यायोग्य नसल्याचं समोर आलंय. अशा अशुद्ध आणि दूषित पाण्यामुळे पुणेकरांना गंभीर आजार होण्याची भीती आहे.
प्रामुख्यानं याच्यामध्ये जे विहिरी किंवा बोरवेल्स जे आहेत पुणे शहरातले, त्याचं जर सॅम्पल घेतलं तर त्याच्यामध्ये ई कोलाई हा घटक आढळतो. कोलाई म्हणजे त्याच्यामध्ये नंबर ऑफ बॅक्टेरियाज किंवा काही असू शकतं, म्हणजे GBS साठी जो बॅक्टेरिया आहे तोच असेल असं नाही, की त्याच्यामध्ये दुसरं पण असू शकतं. तुमचं कॉलरा आहे, टायफॉइड आहे, डायरिया आहे. ई कोलाई असलं की याच्यापैकी कुठलेही म्हणजे वॉटर बॉर्न डिसीज होऊ शकतात.
पुण्यामधील उपनगर आणि गावांमध्ये पुरेसा पाणी पुरवठा होत नाही. त्यातही जर दूषित पाण्याचा पुरवठा होत असेल तर आम्ही पाणी कुठे प्यायचं असा प्रश्न नागरिक विचारतायत.
समाविष्ट झालेली 34 गावं असतील, उपनगर असतील, या सगळ्यांच्या पाण्याचा प्रश्न हा पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. अशा प्रकारे समाविष्ट गावे असतील, उपनगर असतील, या लोकांचा शुद्ध पाणी पिण्याचा अधिकार त्यांना कधी मिळणार, या लोकांना शुद्ध पाणी कधी मिळणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
राज्यामध्ये जीबीएसचे आतापर्यंत 224 रुग्ण आढळलेत. त्यातील बहुतांश रुग्ण पुणे शहर आणि जिल्ह्यातले आहेत. त्यातही सिंहगड रोड परिसरातील रुग्णसंख्या मोठी आहे. त्यामुळे पुणेकरांना शुद्ध आणि पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी केली जाते. त्यामुळे या दूषित पाण्यासंदर्भात आरोग्य विभाग काय उपाययोजना करणार याकडे लक्ष लागलंय. अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.